नमस्कार मंडळी, आज भजन गात आहे गणरायाच्या भक्तीत रमलो गणाला पूजू द्या. ऐका तर माझे भजन, गणरायाला गणरायाच्या भक्तीत रमलो गणाला पूजू द्या. माझं भजन आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भजन गात आहे, ऐका तर. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. सडा रांगोळी तोरणदारी सजावटीत दंगलो मी. सडा रांगोळी तोरणदारी सजावटीत दंगलो मी. बाप्पाच्या येण्यान घराचं मंदिर पुजारीच इथं बनलो मी. बाप्पाच्या येण्यान घराचं मंदिर पुजारीच इथंच बनलो मी. माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या पुण्यान पावन जीवन होऊ द्या. माझ्या भक्तीच्या पुण्यान पावन जीवन होऊ द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. गरीब बिचारा शेतकरीत नापीक बुडलो मी. गरीब बिचारा शेतकरीत नापीक बुडलो मी. हातात घेऊन कुदळ खोर पुराच्या पाण्यात पडलो मी. हातात घेऊन कुदळ खोर पुराच्या पाण्यात रडलो मी. माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या श्रद्धेचं बियाण शेतात रुजू द्या. माझ्या भक्तीच्या शेत श्रद्धेचं बियाण शेतात रुजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागले वाजू गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. लेकी लेकीची केली तर लग्न, लेका लेकीची केली तर लग्न, साधेपणात रमलो मी, साधेपणात रमलो मी. हुंड्याच्या नावानं कर्जाच्या ओझ्यात फासावर कधी ना चढलो मी. हुंड्याच्या नावानं कर्जाच्या ओझ्यात फासावर कधी ना चढलो मी. माझ्या भक्तीचा माझ्या भक्तीचा माझ्या भक्तीच्या प्रीतीनं संसार वेळीला भरू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. भजन कीर्तन दशावतार, भजन कीर्तन दशावतार, कळेच्या प्रेमात पडलो मी, कळेच्या प्रेमात पडलो मी. मालवणी मुलूक कळेचा प्रांत, कलेच्या मोहात तरलो मी, कळेच्या मोहात तरलो मी. माझ्या भक्तीचा माझ्या भक्तीचा माझ्या भक्तीच्या सेवच वरदान राजाला लाभू द्या.
गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या. गणरायाच्या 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 भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागले नाचू द्या, गाणं वाजू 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 द्या.